मी पेंटर नसतो आता मला सांग.
मी काय करू? मी ठेवली ना पेन, नुसतं काय मानलं त्या रोज.
नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. नमस्कार. सीसी वरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक डन करा. जरा अंधारात आहे हो, लाईट गेली आहे. चला पट. संदीप दादा आहेत का? ताई नमस्कार. नमस्कार संदीप दादा, नमस्कार सचिन दादा. दोन number like done, thank you so much. जेवण झालं का संदीप दादा? तुमचं जेवण झालं? मग पण घेतली होती लाईव्ह हो. बोला बोला बोला, बोलते तुमच्यासोबत. जेवण झालं का सचिन दादा, संदीप दादा? माफ करा, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे, पण नाव घ्यावं लागतंय. बोला पटपट, तुमची कमेंट येत नाही दादांनो.
हा, आता आले. मग का बंद केली लाईव्ह? आओ, जरा कामात होते ना त्यामुळं. गावात सप्ताह आहे, तिथे आहे. हो का? बरं बरं, ठीक आहे. असू द्या, चालतंय. तुम्हाला सपोर्ट करता आलं तर ठीक, नाही तर राहू द्या, काय अडचण नाही. बोला बोला. आली आहे लाईट. जरा पेंट राहिली होती जरा. हा, ठीक आहे. Bye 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 Sandeep दादा, बाय बाय. कर विश्वास दादा. अहो, मगाशी जरा काम होतं ना म्हणून लाईव्ह बंद केलती. बोला आता. तुम्ही जेवण केलं का? हो, केलं ना दादा, झालं जेवण माझं. तुमचं झालं का विश्वास दादा? जेवण झालं का तुमचं? तीन number like done. Thank you विश्वास दादा, thank you, thank you so much. विश्वास दादा, मेवणे आणि साडू आले का तुमच्याकडं? घेऊन या येताना. अहो, तुम्ही विचारत होता ना कोण गायकवाड, जेवण करायचे आहे. हो का? खूप लेट केला सचिन दादा. नमस्कार नमस्कार मुकेश दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. या सीसी वरून खाली या कमेंट करा. अहो विश्वास दादा, तुम्ही विचारत होता ना नाव काय आहे त्यांचं, दत्ताच्या वडिलांचं दत्तात्रय शिवाजी गायकवाड. आता लक्षात आलं. ते तुम्हाला सांगायचं होतं पण विसरलेच. बोला बोला पटपट. सर्वांचं मध्येच कुठे गेलती तू? <laughs> काम होतं जरा म्हणून बंद केलती, थोडं काम राहिलं होतं. सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सीसी वरून खाली या आणि कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक डन करा आणि सीसी वरून खाली या, पट कमेंट करा. सर्वांना माझी मनापासून विनंती आहे. तुम्ही सपोर्ट करताय तेवढं ही भरपूर आहे माझ्यासाठी. Thank you so much. त्यांची पण लाईव्ह चालू झाली असेल ना विश्वास दादा? बोला बोला पटपट बोला. मुकेश दादा बोला, सचिन दादा बोला पटपट. आज सगळे दादाच लाईव्हला आले, ताई कोणच नाही आले लाईव्हला. काय होऊन राहिले माझ्या लाईव्हला? जास्त वेळ नाही घेणार, अजून एक दोन ते तीन मिनिटं, एक पाच सात मिनिटच घेणार आहे. चला या, तेवढा तर सपोर्ट करा पाच सात. या सीसीवरचे खाली कमेंट करा. कोण गेलं रे बाबा? आधीच कोण नाही यायला तयार आणि हाय हे पण चालले. बोला की मुकेश दादा, विश्वास दादा, सचिन दादा. विश्वास दादाच गेले असतील साडूला सपोर्ट करायला. असू द्या कोणाला, त्यांना केला काय आणि मला केला काय. हा हा बोला मुकेश दादा बोला. आहे मी बोलते तुमच्या सोबतच.
हम्म. बोला बोला पटपट. दिसत नसेल ना तुम्हाला? अंधारच आहे हो. शिरबाईमध्ये आहेत साडू. हो का? मग येणार नाही का तुमच्याकडे विश्वास दादा? ते येणार नाहीत तुमच्याकडं? तुमच्याकडे येणार नाही का ते? जेवण झालं का? हो झालं. तुमचं झालं का? झालं आमचं जेवण कधीच. बोला बोला पटपट बोला. लाईव्हला लाईक कोणाचं नाही झालं. अ, ही मुकेश दादा, लाईव्हला लाईक नाही झालं तुमचं. नमस्कार प्रशांत दादा. नमस्कार, स्वागत आहे प्रशांत दादा लाईव्ह मध्ये. बोला प्रशांत दादा, जेवण झालं का नाही? का वहिनीने आज पण नाही जेवाय दिलं? <laughs> चार number like done, thank you so much. झाले लाईक तुमचं, like done, thank you so much Mukesh दादा. झाले दोघांचं पण लाय डन झाले, thank you. जेवण झालं प्रशांत दादा, मुकेश दादा, सर्व माझ्या दादांचं ताईंचं जेवण झालं का? काही सांगता येत नाही. काय सांगता येत नाही विश्वास दादा? म्हणजे ते येणार का नाही इकडं असं का? हो का? बरं बरं ठीक आहे. हो बर बर. मुकेश प्रशांत दादा म्हणतायत मी पहिल्यांदा आपल्या मराठी माणसांना सपोर्ट करतो ताई. हो का? बर बर, thank you thank you. Marathi माणसांपेक्षा सर्व शेतकरी ताईंना सपोर्ट करत जावा, मेन म्हणजे मुद्दा. <laughs> Thank you so much. जेवण झालं का वहिनी? हो झालं. तुमचं झालं का? म्हणून तर स्टार्टिंगला विचारलं दादा, तुमचं जेवण झालं का? तुम्हाला वहिनी म्हणू की ताई सांगा. काय पण म्हणा चालेल मला, काय पण म्हणा, तुमची इच्छा. तुम्हाला वहिनी म्हणू वाटलं वहिनी म्हणा, ताई म्हणू वाटलं ताई म्हणा, दिदी म्हणू वाटलं दिदी म्हणा, काय पण म्हणू शकता तुम्ही, काय अडचण नाही. बोलायला थोडीच पैसे आहे आपल्याला. आता दोन ते तीन मिनिटच लाईव्ह चालणार आहे. बोला पटपट, नंतर नाही बोलता येणार, डाटा संपतोय. पहिला कसं अनलिमिटेड डाटा वापरायचं होतं, आ, कसला रिचार्ज मारलाय दाजींनी तुमच्या काय माहिती, डाटा लगेच संपतोय, दोन लाईव्ह पण नाही घेता येत. गडबड असेल तर जातात मुंबईला. होय का? आता कशाची गडबड आली, सुट्टी काढून आलीच असतील ना. मग आता गणपतीची सुट्टी दोन तीन दिवस इकडं तिकडं गेले की येतील ना, काय त्यात एवढं. शनिवार रविवार तर स- सुट्टीच असते त्यांना. विश्वास दादा बोलवून घ्या, आले तर अवश्य इकडं घेऊन या. आणि प्रशांत दादा गाया न्यायला येतो उद्या, चालेल का वहिनी? हो चालेल की, असा असा या या प्रशांत दादा, देऊ की तुम्हाला द्यायचं नाही कोणाला द्यायचं. अरविंद दादा हाय म्हणतायत. हाय अरविंद दादा, नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आणि सीसी वरून खाली या, लाईव्हला लाईक करा. जेवण झालं का अरविंद दादा तुमचं? बोला पटपट. आणि कसे आहात सर्व माझे दादा, कसे आहात? सर्वांची नावं काय घेत नाही, पण सर्वच दादा कसे आहेत सांगा पटपट. अरविंद दादा लाईव्हला लाईक करा, लाईक नाही झालं तुमचं. प्रशांत दादा तुम्ही द्याल वहिनी, पण दाजी काय म्हणतील? दाजी कशाला काय म्हणतेत? मी गाय न्यायला आलोय म्हणायचं. मी सांगितलं त्यांना केव्हाच, प्रशांत दादा गाडी गाय न्यायला येणार आहे, त्यांना गाय पाहिजे म्हणून. <laughs> घेऊन जावा, त्याला काय असते तवा. शेतकऱ्या एवढं मन कोणाचंच मोठं नसतंय. मुलांची शाळा असते. केलं हो अरविंद दादा, झाले आता लाईक. आणि विश्वास दादा, मुलांची शाळा असते, आता उद्या तर सुट्टी आहे, परत दोन दिवस शाळा, मग दोन दिवस बोलली तर काय होतंय? आता लग्नासाठी बोलली ना, मग शनिवार रविवार तर सुट्टीच असते ना, मग बोलवून घ्या, आले तर घेऊन या, नसेल तर मग त्यांची मर्जी. आपण तर तुम्ही आणि मी तर काय करू शकणार, बरोबर का? ज्याची त्याची इच्छा. आणि शाळा असते, शाळा बुडवून नाही चालत. प्रशा आज मार्केटला साठ गोण्या नेले होते वहिनी, एक हजार पाचशे एकावन्न क्विंटल गेल्या, काहीच भाव नाही. हो का? बरं बरं ठीक आहे. त्यामुळं प्रेस करताय नाही. हो का? बरं बरं ठीक आहे, असू द्या. बरं चालतंय, ठीक आहे, बाय. धन्यवाद, तुम्ही सर्वांनी लाईव्हला सपोर्ट केला. Thank you so much. Bye सर्वांना, गुड नाईट.